एक मिनिट सर, एकच मिनिट.
म्हणजे मग आपल्याला काय होईल की ह्यांना आपण मग त्यांच्याकडे एक बैठक लावू, त्या जमिनी काय अक्वायर झाल्या नाही, जर पाणी येते तर त्याचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे. पाणी अडलं बंधाऱ्यात पाणी अडतं, ठीक आहे, पाणी एक ठिकाणी सगळ्या शेतकऱ्याला फायदा होईल, पण ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचं काय, ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना काय असेल 2 गुंठे त्यांना मिळाले पाहिजे.
ऍक्च्युअल गेलं, ऍक्च्युअल गेले,
त्याच्यासाठी आपण शासनाकडे प्रस्ताव पाठवू. जरी समजा नाही झालं तुम्ही शासनाकडे, पालकमंत्री आता अर्थमंत्रीच आहेत, आपण हा प्रस्ताव घेऊन त्यांच्याकडे जाऊ, त्यांच्याच काळात हे बंधारे झाले, त्याच्यामुळे त्यांना सांगू आमच्या लोकांचे पैसे
तुमच्याकडे सगळं आवड
त्यांच्याकडे आहे नाही. मला एक अहवाल द्या.
ते बाप्पा लाईट सांगितलं, लाईट लाईट.
लाईटचा विषय जे आता सगळं आता साहेब तेच म्हणतो, ते तिकडल्या साईडने ते इकडल्या साईडने घ्यायला पाहिजे, तर ते आपण त्याचा तुम्ही आता सगळ्या गेल्यात लाईटीचा प्रस्ताव द्या ना, कुठे सरपंच कुठे द्या ना, तुम्ही ती लाईट गेल्या ती बी द्या ना.
हा सरपंच अक्षरशः तुम्हाला तार अंगावर पडली आमच्या एक जणाच्या.
पण आता सगळे सगळे तुमचे वाहून गेले, ती एक बी राहिला नाही.
आहे.
कसं रिपोर्ट द्यायचा?